दुष्काळावर कायमस्वरूपी मात करायची असेल तर झाडे लावून जगवावी लागतील: युवा नेते दिग्विजय कदम. दुष्काळासारख्या भयानक परिस्थितीचा सामना करून दुष्काळावर मात करणं आवश्यक आहे. यासाठी जास्तीत जास्त झाडं लावणं गरजेचं आहे. आज पाहायला गेलं तर उन्हाळ्यात तापमान 41 अंशाच्या वरती गेल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. एकीकडे पावसाचे प्रमाण कमी झालेलं आहे. आपल्या तालुक्यातील काही भाग अजूनही ओलिताखाली नाही. दुष्काळावर कायमस्वरूपी मात करायची असेल तर प्रत्येक कुटुंबानं किमान 5 झाडांची लागवड करून त्यांची कमीत कमी 3 वर्षे जोपासना केली पाहिजे, असे आवाहन युवा नेते दिग्विजय कदम यांनी केले. ते वनश्री आमदार मोहनराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खेराडे वांगी ग्रामपंचायतीच्या वृक्षारोपण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुरेश पाटील, संजय कदम, अभिजित सूर्यवंशी, राजेंद्र सूर्यवंशी, परशुराम हजारे, विनोद सूर्यवंशी, माणिकराव पाटील, किरण पाटील, दादासो पाटील, मुख्याध्यापक मोहिते SA यांची प्रमुख उपस्थिती होती. खेराडे वांगीचे लोकनियुक्त सरपंच अनिल सूर्यवंशी म्हणाले की वनश्री आमदार मोहनरावजी कदम हे जनसामान्यांच्या मनातील आमदार असून त्यांची लोकप्रियता कधीही कमी होऊ शकत नाही. म्हणून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खेराडे वांगी गावच्या रस्त्याच्या आजूबाजूला ग्रामपंचायतीने 5000 वृक्षांची लागवड करून ती जगवण्याची संकल्पना केली आहे. या कामासाठी दानशूर व्यक्तींकडून वृक्षारोपणासाठी झाडे भेट दिली जात आहेत. कडेगाव पलूसचे आमदार माजी कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांच्याकडून खेराडे वांगी गावच्या विकासासाठी भरपूर निधी मिळालेला आहे. निधी आणण्यासाठी आम्ही कमी पडणार नसून गावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कायम आघाडीवर असू, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात निलेश शंकर सूर्यवंशी, विकास यशवंत सूर्यवंशी यांनी वृक्षारोपण दान केले. किसन कदम, संजय कोरे, काशीनाथ सूर्यवंशी, संपत सूर्यवंशी यांच्यासह भारती विद्यापीठाच्या कृषी कन्या श्रीराम विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी.